नमस्कार मैत्रिणींनो, मी Sarika, Sarika craft and creative चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे आज फ्रिज कवर म्हणजे ओल्ड. तर मी आज जुन्या ब्लाउज पीसपासून, माझ्याकडे जुने ब्लाउज पीस होते आणि तसंच पेटीकोट शिवलेला एक कापड देखील होता, त्याच्यापासून मी असा हा फ्रिज कवर शिवलेला आहे. हे बघू शकता तुम्ही, हे माझ्याकडे राहिलेले कापडापासून मी हा फ्रिज कवर शिवलेला आहे. तुम्ही तर असेच नवीन नवीन आयडिया तुमच्याबरोबर शेअर करणारच आहे ह्या चॅनलद्वारे. तर आजच्या ह्या व्हिडिओला तुम्हाला आपण सुरुवात करू.
मी हे 40 बाय 22 इंचाचा असा कापड घेतलेला आहे. पेटीकोटचा कापड असल्यामुळे खूप जाड आहे तो आणि त्याचबरोबर नेटचा देखील मी ब्लाउज पीस आहे ह्या. खूप छान सुंदर लुक येतो हा फ्रिज कवर, म्हणून मी नेटचा यूज केलेला आहे आणि चारही बाजूने मी हे शिवून घेणार आहे. हे शिवून घेतलेलं आहे चारही बाजूनी आणि हा 40 इंचाचा असल्यामुळे मी मध्यभागी 20 इंचाला मार्क केलेला आहे आणि इकडे 14 इंच, लेफ्ट 14 इंच आणि राईट 14 इंच असं मी मार्क करून घेणार आहे. म्हणजे इकडे राहतात 7 इंच, म्हणजे 7 इंचाचा मी कापड असे साईडला कप्पे करून घेणार आहे 3. त्यामुळे मी आधी मार्क करून घेतलेला आहे. आधीमध्ये 20 इंचाला, म्हणजे हे 40 इंचाचा असल्यामुळे मध्यभागी 20 येतो, तर त्याच रंगाचा मी हे साईड कप्प्यांसाठी आणि पूर्ण गोट देखील त्याच कलरचा मी करणार आहे. तर मी असं 22 बाय 7 इंचाचा असं कापड कापून घेतलेला आहे. असे दोन आणि राईस बॅगचा देखील यूज केलेला आहे. मध्ये राईस बॅग लावणार आहे आणि वरती कापड लावून असं मी शिवून घेणार आहे. असे 2 पीस करून घेतलेला आहे मी, हे बघू शकताय. आणि त्याचबरोबर मी 7-7 इंचावर असा मार्क करून घेतलेला आहे. 7-7 इंचावर मार्क करून घेतल्यानंतर मी तिथे एक गोट टाईप पट्टी लावणार आहे. म्हणजे आपले कप्प्यांसाठी फ्रीज साईडला कप्पे असतात ना, त्याच्यासाठी मी असे ते गोट करून घेणार आहे. ते देखील 2 इंचाचा आहे, 2 बाय 7 इंचाचा असा कापड मी कट करून शिवलेला आहे. ही पट्टी त्याला मी लावून घेणार आहे कप्प्यांसाठी. खूप छान लुक येतो कप्प्यांसाठी. तुम्ही जरी दुसऱ्या रंगाचा गोट करू शकता त्याच्यावर, मी त्याच रंगाचा असल्यामुळे ब्लाउज पीस असल्यामुळे त्याच रंगाचा मी गोट बनवलेला आहे.
आणि साईडला त्याच कलरचा मी गोट बनवून घेत आहे, हे बघू शकताय. आणि वरच्या बाजूला फ्रीज कव्हरवर शिवले होते ना नेटचा, ते कापड मी लावून घेतलेलं आहे गोटसाठी. आणि नंतर पूर्ण गोट करून घेणार आहे. पूर्ण गोट त्याच रंगाचा मी करून घेतलेला आहे. मैत्रिणींनो, तुम्ही दुसऱ्या कलरचा देखील यूज करू शकता आणि लेसचा देखील तुम्ही यूज करू शकताय. शिवून पूर्ण झालेला आहे आणि साईडला मी हे लावून घेणार आहे. ह्याला देखील मी ऑलरेडी गोट केल्यामुळे डायरेक्ट मी लावून घेणार आहे, बघून घेऊ शकताय. आता मध्यभागी मी हे कप्प्यांसाठी शिवून घेणार आहे. फक्त कप्पे तेवढेच शिवून घे, जेवढी जितकी पट्टी लावलेली आहे तितकंच शिवायचं आहे आणि मध्ये कप्प्यांसाठी जागा सोडायचं आहे. हे बघू शकता तुम्ही. आणि साईडला देखील शिवून घ्यायचं आहे गोट टाईप. हे बघू शकता, हे शिवून झालेलं आहे आणि खूप छान कप्पे झालेले आहेत आणि फ्रीज कवर देखील खूप छान असं दोन्हीकडे मी बनवलेलं आहे. हे बघू शकता तुम्ही, फिनिशिंग खूप छान झालेलं आहे आणि कलर देखील खूप छान वाटतो. तुम्ही देखील घरच्या घरी राहिलेल्या कापडापासून तुम्ही शिवू शकता. आणि मध्ये देखील मी असे स्टिच घातलेला आहे. खूप छान हा फ्रीज कवर झालेला आहे. अगदी मजबूत पेटीकोटचा कापड असल्यामुळे हा खूप मजबूत बनलेला आहे आणि जाड देखील आहे. त्यामुळे तिथे गोणी मी वापरलेले नाही, फक्त मी कप्प्यांनाच मी गोणी वापरलेला आहे. हे बघू शकता, तुम्हाला फ्रीजवर घालून दाखवलेला आहे. खूप छान सुंदर लुक येत आलेला आहे.
तर असेच नवीन नवीन आयडिया तुमच्याबरोबर मी शेअर करणारच आहे. तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा. असेच नवीन नवीन येणारे व्हिडिओची तुम्हाला नोटिफिकेशन मिळत जाईल आणि तुमच्या सपोर्टचं देखील मला खूप गरज आहे. ह्या चॅनलद्वारे माझ्यातील कला तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा हेच उद्देश आहे. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगू शकताय. तोपर्यंत नमस्कार.